मी कल्याणी वाघमोडे, क्रांती शौर्य सेना अध्यक्ष. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सध्या धगधगते असे दोन प्रश्न फार पुढे येत आहेत. एक म्हणजे ओला दुष्काळ. शेतकरी आज आपला बळीराजा इतका हवालदिल झाला आहे की सरकारने तातडीने या ओला ओला दुष्काळ राज्यामध्ये जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना पुरेशी अशी मदत करून त्यांना सुखाची झोप द्यावी. आज दुसरा प्रश्न म्हणजे आपलं आरक्षण, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण. तर खरं तर तसं पाहायला गेलं तर शासनाने, महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने पहिली जातनिहाय जनगणना करणं खरं तर गरज गरजेचं आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जो काही जातीचा तांडव आणि विस्फोटक अशा पद्धतीने सगळ्या बाजूने वातावरण झालं आहे त्याला सरकारच जबाबदार आहे. खरं सांगायचं झालं तर घटनेप्रमाणे महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री महोदयांनी घटनेप्रमाणे असलेलं आरक्षण देणं गरजेचं आहे. आज जालना या ठिकाणी आमचे बांधव दीपक बोराडे हे प्राणांती उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने कठोर अशी भूमिका त्या बाबतीत मांडणं गरजेचं आहे. कारण आज समाज रस्त्यावर उतरून जर वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन करत असतील तर जे काही त्या आमच्या बांधवांच्या जीवितास जर धोका निर्माण झाला तर त्याला संपूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार असेल. Baramati या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण लागू करू किंवा राज्य सरकारकडून एक शिफारस केंद्राकडे पाठवू, तर मला आठवण करून द्यावीशी वाटते की तेरा सप्टेंबर एकोणीसशे छप्पनच्या लोकसभा बिलप्रमाणे घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे आणि ती दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने एक शिफारस केंद्राला पाठवावी आणि केंद्राने त्याची अंमलबजावणी करावी. पंतप्रधान मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडेही याचा पाठपुरावा आम्ही कागदोपत्री केलेला आहे. आणि मला सांगावंसं वाटतं की आज जालना या ठिकाणी सर्व जालना तसेच जालनाच्या बाहेरील आसपासच्या जिल्ह्यातील बांधवांना माझं आव्हान आहे की सर्वांनी या विराटाच्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं आणि आपला सहभाग नोंदवावा. माझ्याबरोबर काम करणारे अनेक युवाही या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचे अनेक फोन मला या चार पाच दिवसात आले, परंतु माझ्या काही आरोग्याच्या तक्रारी व पायाच्या प्रॉब्लेममुळे मला लांबचा प्रवास करणं अशक्य आहे. परंतु दीपक बोराडे भाऊंशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेत या आंदोलनामध्ये खूप मोठा त्यांनी सहभाग, समाज बांधवांबरोबर त्यांचा जो सहभाग आहे त्याचं खरंच कौतुक करण्याजोगं आहे. आज मला अजून एक सांगावंसं वाटतं की ब्रिटिश शासनाने स्वातंत्र्यापूर्वी एक अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एकतीस पर्यंत जी जातनिहाय जनगणना केली त्या सर्व जनगणनेमध्ये सुद्धा धनगर असाच उल्लेख आहे, धनगड हा उल्लेख कुठेही नाही. त्यामुळे राज्य सरकारने या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा घेत त्वरित एसटीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला लागू करावे, अन्यथा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही ओबीसी धनगर असलेला समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या, जय महाराष्ट्र, जय संविधान.